रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. गगनबावडा ग्रामपंचायत हद्दीतील स्मशानभूमी बनली केराची टोपली, ग्रामपंचायतचे दुर्लक्ष. गगनबावडा गावासाठी असलेली नाझरी तलावाजवळील स्मशानभूमी आता केराची टोपली बनली आहे. परिसरामध्ये दुर्गंधी पसरली असून गगनबावडा ग्रामस्थांमध्ये संतापाची लाट पसरली आहे.
गेल्या काही महिन्यांपूर्वी कचरा संकलनासाठी वापरल्या जाणाऱ्या वाहनातून गोळा केलेला ओला व सुका कचरा थेट या स्मशानभूमीत टाकला जात आहे. यामुळे ग्रामपंचायतीच्या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. काही वर्षापूर्वी साखर कारखान्याने ग्रामपंचायतीला कचरा उचलण्यासाठी एक वाहन दिलं होतं. गेल्या काही महिन्यांपासून ग्रामपंचायतीने प्रत्यक्षात सुरुवात केली, परंतु संपूर्ण गगनबावडा गावातून गोळा केलेला कचरा नाझरी तलावाजवळील असलेल्या स्मशानभूमीत डम्पिंग केला जात आहे. या मनमानी कारभारामुळे स्मशानभूमीची जागा पूर्णपणे दूषित झाली आहे. या गंभीर प्रकाराबद्दल गगनबावडा येथील सामाजिक कार्यकर्ते जावेद अत्तर यांनी आवाज उठवला आहे. त्यांनी या प्रकरणी जबाबदार असलेल्या गगनबावडा ग्रामपंचायतीवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली. गटविकास अधिकारी आलमा सय्यद यांना निवेदन देण्यात आलं. तक्रारीची आणि निवेदनाची दखल घेत गटविकास अधिकारी यांनी तात्काळ पावले उचलली आहेत. गटविकास अधिकाऱ्यांनी ग्रामपंचायतीला नोटीस बजावली आहे. MAHANKARYA NEWSसाठी विजय बकरे, राधानगरी.